Hello everyone, welcome to OO Academy. पहा, तुमची मीरा भाईंदर महानगरपालिकेची एक्झाम डेट जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे आणि 9 आणि 10 ऑक्टोबरला तुमची एक्झाम जी आहे ती कंडक्ट होणार आहे. मग आता बऱ्याच स्टुडंट्सना हा प्रश्न पडतो की एक्झाम सेंटरवरती जाताना कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत आपल्या सोबत असणं गरजेचं आहे किंवा ऐनवेळी जर ते डॉक्युमेंट्स किंवा त्याचे प्रिंटआउट तुमच्याकडे नसतील तर तुम्हाला एक्झामला बसता येत नाही. मग त्या केसमध्ये कोणते डॉक्युमेंट्स तुमच्यासोबत पाहिजेत याची लिस्ट आणि त्याची डिटेल इन्फॉर्मेशन जी आहे तुम्ही या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर ते पाहण्याआधी बघा, मीरा भाईंदर महानगरपालिकेची जी काही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे ती अकॅडमीमध्ये सुरू झालेली आहे. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत, इम्पॉर्टंट क्वेश्चन पेपर तेवढे डिस्कस केले जाणार आहेत. जो सिलेबस मधला महत्वाचा पार्ट आहे, जो एक्झाम मध्ये येऊ शकतो, तो पार्ट त्यामध्ये कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स तुम्हाला या फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅचमध्ये प्रोव्हाइड केले जाणार आहेत. तुम्ही प्रिपरेशन करत आहात पण अजून पण एखादा सब्जेक्ट वीक आहे, त्याच्यामध्ये मार्क्स कमी येत आहेत तुमच्या टेस्ट सिरीजमध्ये, तर डेफिनेटली तुम्ही ही फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. फक्त 499 रुपीजमध्ये ही बॅच अवेलेबल आहे आणि डेफिनेटली ही बॅच जॉईन करण्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. तुमचे एक्झाममध्ये मार्क्स जे आहेत ते वाढून जातील. ठीक आहे, तर ही बॅच जर तुम्हाला जॉईन करायची आहे किंवा त्या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. तर बघा, एक्झामला जाताना कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते सोबत असणं आवश्यक आहे. तर पहिलं डॉक्युमेंट जे आहे ऑफकोर्स हॉल तिकीट आहे. म्हणजे तुमचे हॉल तिकीट जे आहेत मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या वेबसाईटवरती अवेलेबल होतील आणि ते अवेलेबल झाल्यानंतर लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पण ती इन्फॉर्मेशन पोहोचवली जाणार आहे. तर त्याचे जे काही हॉल तिकीट आहे त्याची ओरिजिनल प्रिंटआउट जी आहे ती तुम्ही एक्झामला जाताना सोबत घेऊन जाणं आवश्यक आहे आणि प्रिंटआउट सोबत सेफ साईड म्हणून त्याचे झेरॉक्स कॉपी जी आहे ती पण सोबत घेऊन जावा. आता फॉर्म फिलअप करताना तुम्ही आयडी प्रूफ जे काही एंटर केलेलं होतं किंवा आयडी प्रूफ म्हणून आयदर काही लोकांनी आधार कार्ड किंवा पॅन कार्ड यूज केलेलं असतं, जे काही तुम्ही फॉर्म फिल करताना डॉक्युमेंट यूज केलेलं आहे तेच डॉक्युमेंट ओरिजिनल प्लस त्याच्या दोन झेरॉक्स जे आहेत सोबत घेऊन जायचे आहेत एक्झामला जाताना. तर हॉल तिकीट असेल, आयडी प्रूफ आहे, आयडी प्रूफ मध्ये आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जे पण तुम्ही आयडी प्रूफ यूज करताय त्याचे ओरिजिनल प्लस झेरॉक्स जे आहे ते सोबत ठेवा. सोबतच तुमचे जे काही दोन फोटोज आहेत ते ठेवायचे आहेत आणि पेन जो आहे तुम्ही सोबत ठेवणं गरजेचं आहे. महिला जर एक्झाम देत असतील आणि नावामध्ये काही तुमचा बदल झालेला आहे असेल तर तुम्हाला मॅरेज सर्टिफिकेट जे आहे ते सोबत ठेवणं आवश्यक आहे. तर अशा पद्धतीचे डॉक्युमेंट्स जे आहेत म्हणजे हॉल तिकीट आहे, त्याच्यानंतर आयडी प्रूफ्स आहेत, त्यानंतर तुमच्याकडे पेन वगैरे ह्या सगळ्या नॉर्मल गोष्टी आहेत, पण आयडी प्रूफ विसरू नका, त्याचे झेरॉक्स विसरू नका, तुमचे दोन फोटोज असतील, मॅरेज सर्टिफिकेट आहे, हे या सगळ्या डॉक्युमेंट्स जे आहेत तुम्हाला एक्झामला जाताना सोबत घेऊन जाणं आवश्यक आहे. तर ही डॉक्युमेंट्सची लिस्ट आहे की लिस्ट हे डॉक्युमेंट्स जे आहेत न विसरता तुम्ही सोबत घेऊन जायचे आहेत परीक्षेला जाताना. आणि बघा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलेलं आहे की एक्झामला जाताना तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट्स जे आहेत ते कॅरी करणं आवश्यक आहे.
तसेच बघा, मीरा भाईंदरची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच तर सुरू झालेलीच आहे, पण ज्या काही विविध महानगरपालिकेमध्ये सध्या ऍडव्हर्टाइजमेंट येत आहेत, जसं की ठाणे महानगरपालिका आहे, मग त्याच्यामध्ये ANM, JNM असेल, lab technician, lab assistant, pharmacist किंवा नेट, सेट, टेट, अंगणवाडी या सर्वांसाठी नवीन बॅचेस ज्या आहेत अकॅडमीमध्ये सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला नवीन बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट्स आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता 8010457760 या नंबरवरती. पहा, अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज जे आहेत या चॅनल मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.